अतिशय सुंदर अशा विजय विजय उत्सवामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय चंद्रकांत दादा, मुरली अण्णा, माधुरीताई, आपले सन्माननीय अध्यक्ष मेधाताई, आपले सर्व सन्माननीय आमदार, या ठिकाणी उपस्थित सर्व आपले पदाधिकारी, सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, जे काही कारणाने थोड्या मतांनी राहून गेले असे भावी नगरसेवक आणि नगरसेविका आणि सोबत असलेले सर्व आपले कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की भारतीय जनता पक्षाने पुण्यामध्ये एक इतिहास रचलेला आहे आणि मंचावर बसलेले माझ्या डाव्या बाजूचे, उजव्या बाजूचे सर्व नेते आणि समोर बसलेले तुम्ही सर्व नगरसेवक हे या इतिहासाचे शिल्पकार आहात आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. पुण्याच्या इतिहासामध्ये इतकं प्रचंड बहुमत हे यापूर्वी कुठल्याही पक्षाला मिळालेलं मला तरी गेल्या तीस पस्तीस वर्षात कधी पाहायला मिळालं नाही. एक प्रकारे पुणेकरांनी आपल्या माननीय प्रधानमंत्री मोदीजींचा जो विकासाचा अजेंडा आहे या अजेंड्यावर आपली मोहर उमटवलेली आहे आणि संपूर्ण पुणे हे याच विकासाच्या अजेंड्याच्या पाठीशी उभं आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी एक मॅन्डेट आपल्याला दिलेला आहे. विशेषतः जी काही पुण्यामध्ये लढत होती ती लढत एक प्रकारे मीडियामध्ये देखील खूप जोरात गाजत होती, त्यामुळे असा एक संभ्रम तयार झाला होता की फार चुरशीची लढत आहे. पण तुम्ही सगळ्यांनी विशेषतः पुण्याच्या कार्यकर्त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करेन की पुण्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या चुरशीच्या लढतीला एकतर्फी लढतीमध्ये परिवर्तित केलं आणि एक चांगला विजय हा आपल्याला त्या ठिकाणी मिळवून दिला. मी काल ज्यावेळेस रिझल्ट चालू होते त्यावेळेस मुरली अण्णांना फोन केला होता आणि त्यांना त्याच वेळेस सांगितलं की आपल्या सगळ्या लोकांना माझ्या शुभेच्छा तुम्ही द्या. त्यावेळी काउंटिंग सुरूच होतं आणि साधारणपणे त्यावेळी असं वाटत होतं की शंभरच्या वर आपण चाललो, पण तुम्ही जो आकडा या ठिकाणी आणलेला आहे, म्हणजे आपण आकडे काढणारे लोक नाही आहोत, पण जो आकडा तुम्ही आणलेला आहे तो मात्र फारच अप्रतिम अशा प्रकारचा आहे. पण यासोबतच एक गोष्ट मला अजून सांगावीशी वाटते की अशा प्रकारचं मॅन्डेट जेव्हा मिळतं त्यावेळी जसा आनंद होतो तशी जबाबदारीची जाणीव देखील होते.
कारण प्रचंड मोठ्या अपेक्षेने या ठिकाणी जनतेने आपल्याला हे मॅन्डेट दिलेलं आहे. हा जो त्यांचा विश्वास आहे त्या विश्वासाला पात्र अशा पद्धतीचं काम आपण करू शकलो तर पुढचे पंचवीस वर्ष आपल्याला कोणी हलवू शकणार नाही. पण आपण या ठिकाणी जर या विश्वासाला पात्र होऊ शकलो नाही तर अशा प्रकारचा जो काही विजय असतो तो विजय लाटेसारखा निघून जातो. बघा, आपण जर आपले नेते माननीय मोदीजी यांच्याकडनं काही शिकायचं असेल तर कुठल्याच विजयानंतर मोदीजी एकही दिवस शांत बसलेले आपल्याला पाहायला मिळत नाही. दुसऱ्या दिवशी ते कामी लागतात आणि पुढच्या पाच वर्षाचं त्या ठिकाणी विकासाचं नियोजन ते करतात. तसंच आपल्याला पुण्याचं पुढच्या पाच वर्षाचं विकासाचं नियोजन करायचं. पुढच्या काळामध्ये महापौराच्या निवडणुका होतील, स्टँडिंग कमिटी तयार होईल, वेगवेगळ्या समित्या तयार होतील. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की यामध्ये कोणाला संधी मिळेल, कोणाला कदाचित या वर्षी मिळेल, कोणाला पुढच्या वर्षी मिळेल, पण एक लक्षात ठेवा की पुण्याच्या जनतेने दिलेल्या मॅन्डेटपेक्षा ही संधी गौण आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल राजी नाराजी, मला हेच मिळायला पाहिजे होतं, तेच मिळायला पाहिजे होतं, अशा पद्धतीचं जर आपण चर्चा या ठिकाणी झाली तर पुणेकर आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळे जो काही पक्ष पुढे काही निर्णय करेल त्या निर्णयानुसार ज्यांना जबाबदारी मिळेल त्यांनाही मी अतिशय विनम्रपणे सांगतो, आपल्याला जो काही कारभार चालवायचा आहे तो पारदर्शी प्रामाणिकतेतून चालवायचा आहे. महानगरपालिका हा काही आपला कमिशनचा धंदा नाही, महानगरपालिका हा आपला व्यवसाय नाही, महानगरपालिका सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं एक उपकरण म्हणून या ठिकाणी आपण आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळे तशाच पद्धतीचा व्यवहार हा महानगरपालिकेमध्ये सर्वांकडून अपेक्षित आहे. आज आनंदाचा दिवस असला तरी देखील आनंदाच्या दिवशी दोन कडवट शब्द देखील सांगितले तर बरे असतात. मी ते आजच सांगतो की कुठल्याही पद्धतीनं उन्माद, कुठल्याही पद्धतीनं हाय हँडेडनेस आणि कुठल्याही पद्धतीनं पारदर्शितेचा अभाव हा मी काही झालं तरी खपवून घेणार नाहीये. त्या संदर्भात कोणी किती मोठा असला तरी देखील आता या जनतेच्या मॅन्डेटपेक्षा मोठं कोणी नाही. बघा, आपल्याला हे जे मॅन्डेट मिळालं आहे हे मॅन्डेट खऱ्या अर्थानं लोकांनी सांगून दिलं आहे की तुमच्याकडनं आमच्या अपेक्षा वेगळ्या आहेत आणि म्हणून आपण जर त्या अपेक्षा पूर्ण करणार नसलो तर त्या जागेवर राहायचा आपल्याला अधिकार असणार नाहीये. आणि म्हणून पुन्हा सगळ्यांना सांगतो की आपल्या व्यवहारामध्ये, आपल्या महानगरपालिकेच्या संचलनामध्ये आपल्याला पारदर्शिता आणायची आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला मी दाव्याने सांगतो की या निवडणुकीमध्ये आपण एक लोकांसमोर पुण्याचं चित्र मांडलेलं आहे, एक पुण्याचा पूर्ण प्लॅन आपण मांडलेला आहे. मी दाव्याने तुम्हाला सांगतो की येत्या दोन वर्षातच ज्या ज्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टीचं काम हे आपल्याला सुरू दिसेल. अशा पद्धतीनं आपण त्याचं संपूर्ण नियोजन केलेलं आहे. राज्याचं सरकार आणि केंद्रातलं सरकार हे पूर्ण ताकदीने या ठिकाणी आपल्या पाठीशी आहे. आपले तीनही मंत्री असतील, सर्व आपले विधानसभेचे विधान परिषदेचे सदस्य असतील, आपला खासदार असतील, सगळे मिळून या महानगरपालिकेच्या पाठीशी आम्ही अत्यंत भक्कमपणे उभे आहोत. आणि ही महानगरपालिका देशातली एक उत्तम महानगरपालिका झाली पाहिजे अशा दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आपण काम करू. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि प्रचंड अशा पद्धतीनं हा सगळा जो काही गाडा आहे तो तुम्ही सगळ्यांनी मिळून हाकलेला आहे. जगन्नाथाचा रथ आहे, त्यामुळे प्रत्येकाचा हात महत्वाचा आहे. ज्यांनी ज्यांनी हातभार लावला त्या प्रत्येकाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. पुण्याच्या नेतृत्वाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना मी पुढच्या भावी आयुष्याच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो. प्रत्येकाने आपलं नाव कसं मोठं होईल, आपल्या पक्षाचं नाव कसं मोठं होईल अशा पद्धतीनं प्रयत्न करावा. एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की राजकारणामध्ये सगळ्यात मोठं धन जर काही असेल तर ती आपली प्रतिमा असते. त्यामुळे उत्तम प्रतिमा जर आपण निर्माण केली तर आपल्याला कधीच मागे वळून पाहावं लागत नाही. त्या प्रतिमेच्या निर्मितीकरता सर्वांनी प्रयत्न करावा, कारण तुमची प्रतिमा हीच भाजपची प्रतिमा आहे आणि त्यामुळे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळा कारभार चालवाल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज मला आपल्या सगळ्यांना भेटता आलं त्याबद्दल मी खरोखर आपल्या सगळ्या नेत्यांचे आभार मानतो की आजच आपण म्हणजे कालच निवडणुकीचा रिझल्ट लागला आणि आज सगळ्या नवनिर्वाचित नगरसेवकांसोबत, त्यातले काही जुनेच आहेत पण पुन्हा निर्वाचित झाले आहेत, त्यामुळे काही जुने काही नवे असे सगळे जे निर्वाचित आणि नवनिर्वाचित आहेत अशा सगळ्यांचं त्यांची भेट घेण्याची जी काही तुम्ही संधी दिली त्याबद्दल तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या अतिशय सुंदर अशा विजय विजय उत्सवामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय चंद्रकांत दादा, मुरली अण्णा, माधुरीताई, आपले सन्माननीय अध्यक्ष मेधाताई, आपले सर्व सन्माननीय आमदार, या ठिकाणी उपस्थित सर्व आपले पदाधिकारी, सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, जे काही कारणाने थोड्या मतांनी राहून गेले असे भावी नगरसेवक आणि नगरसेविका आणि सोबत असलेले सर्व आपले कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की भारतीय जनता पक्षाने पुण्यामध्ये एक इतिहास रचलेला आहे आणि मंचावर बसलेले माझ्या डाव्या बाजूचे, उजव्या बाजूचे सर्व नेते आणि समोर बसलेले तुम्ही सर्व नगरसेवक हे या इतिहासाचे शिल्पकार आहात आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. पुण्याच्या इतिहासामध्ये इतकं प्रचंड बहुमत हे यापूर्वी कुठल्याही पक्षाला मिळालेलं मला तरी गेल्या तीस पस्तीस वर्षात कधी पाहायला मिळालं नाही. एक प्रकारे पुणेकरांनी आपल्या माननीय प्रधानमंत्री मोदीजींचा जो विकासाचा अजेंडा आहे या अजेंड्यावर आपली मोहर उमटवलेली आहे आणि संपूर्ण पुणे हे याच विकासाच्या अजेंड्याच्या पाठीशी उभं आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी एक मॅन्डेट आपल्याला दिलेला आहे. विशेषतः जी काही पुण्यामध्ये लढत होती ती लढत एक प्रकारे मीडियामध्ये देखील खूप जोरात गाजत होती, त्यामुळे असा एक संभ्रम तयार झाला होता की फार चुरशीची लढत आहे. पण तुम्ही सगळ्यांनी विशेषतः पुण्याच्या कार्यकर्त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करेन की पुण्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या चुरशीच्या लढतीला एकतर्फी लढतीमध्ये परिवर्तित केलं आणि एक चांगला विजय हा आपल्याला त्या ठिकाणी मिळवून दिला. मी काल ज्यावेळेस रिझल्ट चालू होते त्यावेळेस मुरली अण्णांना फोन केला होता आणि त्यांना त्याच वेळेस सांगितलं की आपल्या सगळ्या लोकांना माझ्या शुभेच्छा तुम्ही द्या. त्यावेळी काउंटिंग सुरूच होतं आणि साधारणपणे त्यावेळी असं वाटत होतं की शंभरच्या वर आपण चाललो, पण तुम्ही जो आकडा या ठिकाणी आणलेला आहे, म्हणजे आपण आकडे काढणारे लोक नाही आहोत, पण जो आकडा तुम्ही आणलेला आहे तो मात्र फारच अप्रतिम अशा प्रकारचा आहे. पण यासोबतच एक गोष्ट मला अजून सांगावीशी वाटते की अशा प्रकारचं मॅन्डेट जेव्हा मिळतं त्यावेळी जसा आनंद होतो तशी जबाबदारीची जाणीव देखील होते. कारण प्रचंड मोठ्या अपेक्षेने या ठिकाणी जनतेने आपल्याला हे मॅन्डेट दिलेलं आहे. हा जो त्यांचा विश्वास आहे त्या विश्वासाला पात्र अशा पद्धतीचं काम आपण करू शकलो तर पुढचे पंचवीस वर्ष आपल्याला कोणी हलवू शकणार नाही. पण आपण या ठिकाणी जर या विश्वासाला पात्र होऊ शकलो नाही तर अशा प्रकारचा जो काही विजय असतो तो विजय लाटेसारखा निघून जातो. बघा, आपण जर आपले नेते माननीय मोदीजी यांच्याकडनं काही शिकायचं असेल तर कुठल्याच विजयानंतर मोदीजी एकही दिवस शांत बसलेले आपल्याला पाहायला मिळत नाही. दुसऱ्या दिवशी ते